निवेदिताने पहिल्यांदा सासू सासऱ्यांच्या मनातून तिची प्रतिमा कमी केली. वाईट वागून, सतत प्रत्येकाला टोमणे मारून आणि प्रॉपर्टीच्या वाटण्या करून सगळ्यांच्या मनातून उतरलीच होती. परंतु आता मुलांनी देखील तिला झिडकारलं होतं. आता निवेदिताला खूप वाईट वाटत होतं. जेव्हा स्वतःचीच मुलं आपल्या आईला स्वीकारत नाही किंवा आईसोबत नीट बोलत नाही, आईला आईची गरज नसल्यासारखं भासवतात, तेव्हा तिला किती वाईट वाटतं याची वेदना आता निवेदिताला होत होती. परंतु या सगळ्यांमध्ये निवेदिताची चूक होती. परंतु निवेदिताने अशी काय चूक केली होती की सासू सासऱ्यांच्या, नवऱ्याच्या आणि मुलांच्या देखील नजरेत तिची प्रतिमा खराब झाली होती, ते आज आपण कथेमध्ये पाहूया. बुधवारच्या संध्याकाळी विनय ऑफिसमधून घरी आला तर निवेदितेचा चेहरा आज पुन्हा रागाने लाल झाला होता. दिवाणघरात आई वडील उदास बसलेले दिसताच त्याला लगेच काय झालं असेल याचा अंदाज आला. वडील आलोकराव, आई सुषमाबाई यांनी विनयला येताच पाहून एक दीर्घ श्वास घेतला आणि सौम्य हसरी नजर भेट केली. विनयने विचारलं, तब्येत ठीक आहे ना दोघांचीही? फक्त मान हलवून हो असं उत्तर दिलं. निवेदिता तिथंच उभी राहून सगळ्यांकडे रोखून पाहत होती. विनयकडे पाहून तिने कपाळावरती आठ्या चढवल्या. पाणी चहा काहीच विचारलं नाही. तेवढ्यात विनयच्या धाकट्या भावाची विभोरची पत्नी छाया स्वयंपाकघरातून बाहेर येऊन नम्रतेने म्हणाली, दादा आपण आधी फ्रेश व्हा, मी चहा घेऊन येते. विनय ठीक आहे असं म्हणून फ्रेश व्हायला गेला. त्याला कळून चुकलं होतं आज निवेदिताने काही ना काही गोंधळ घातला असणार. आई बाबा, विभोर, छाया सगळ्यांना निरर्थक टोमणे मारली असतील. आपल्या बिनधास्त भांडखोर पत्नीच्या वागणुकीमुळे तो मनोमन नेहमीच दुखावलेला असायचा. विनय एका मोठ्या कंपनीमध्ये चांगल्या पदावर कामाला होता. घरात काहीही आर्थिक टंचाई नव्हती. घरात पूर्ण दिवसभर मोलकरीण मालाबाई कामाला होती. तरी निवेदिता कोणाला काहीतरी सुनावण्याची एकही संधी सोडत नसे. विनय आपल्या कुटुंबावर जास्त खर्च करतो याची तिला नेहमीच चीड असायची. विनयचं म्हणणं असायचं की कुटुंब ही त्याची जबाबदारी आहे, त्यापासून तो कधीही पळ काढू शकत नाही. निवेदिताचं माहेरसुद्धा याच शहरात होतं, जिथून तिला नेहमी शिकवलं जायचं की वेगळं राहिलं तर ती आणि दोन्ही मुलं अथर्व आणि आरुषी अधिक आरामात राहू शकतील. आलोकराव निवृत्त झाले होते. त्यांच्या पेन्शनवर निवेदिताची कायम नजर. यावर विनयचा संताप व्हायचा. तो म्हणायचा, तुला कसली कमतरता आहे? ते बाबांचे पैसे आहेत, ते जिथं हवे तिथे खर्च करतील. कोणताही सण, कोणतीही वेळ असो, ते कधीही आपल्याला काहीही देण्याची संधी सोडत नाही. यावर निवेदिता नेहमीच म्हणत, तर मग त्यांना द्यायलाच हवं, सगळा खर्च तर आपणच उचलत आहोत. ह्या सगळ्या गोष्टींच्या विचारात विनय फ्रेश होऊन कपडे बदलून तयार झाला. मुलंही आली होती, विभोर सुद्धा आला होता. त्यावर छायाने सगळ्यांसाठी चहा नाश्ता आणून ठेवला. निवेदिता मात्र रुसून बसली होती, कोणाशीही काहीही बोलली नाही. छाया पुन्हा स्वयंपाकघरात जाऊन मालाबाईंसोबत मिळून रात्रीच्या जेवणाची तयारी करू लागली.
रात्रीच्या जेवताना निवेदिताने पुन्हा जुना विषय काढला. विनय, तुम्ही माझं ऐकत का नाही? पुढे मुलांचा खर्च वाढतील. आपण तेही विचारात घ्यायला हवं. मी एवढंच म्हणते की आपण एक घर घेऊया. आता विभोरला बघू दे इथला खर्च. काय आपणच सगळं उचलत राहायचं का? मी कंटाळले आहे रोजच्या रोजला तुझ्या या बोलण्याला. निवेदिता, आता मला झोपायचं आहे, असं म्हणत विनयने अंगावर पांघरून ओढलं. निवेदिता थोडा वेळ रागाने पुटपुटत राहिली, मग झोपण्याचा प्रयत्न करू लागली. निवेदिता विनयला वेगळं राहण्यासाठी भाग पाडते हे सगळ्यांना जाणवलं होतं. एकदा आलोकराव म्हणाले, विनय, सुनबाई निवेदिता जे म्हणते ते तू मान्य कर, वेगळे राहण्याचं. विनयने वडिलांचं वाक्य पूर्ण होऊन नाही दिलं. नाही बाबा, हे अशक्य आहे. मी माझ्या कुटुंबापासून वेगळं होऊ शकत नाही. बाळा, मोठी सून सगळ्यांवर नाराजच असते. वेगळं राहून ती सुखी राहील तर काय वाईट आहे? आपण दूरच थोडे होणार आहोत. अगदी इथेच जवळपास एखादं घर बघ. मग सगळ्यांच्या खूप आग्रहाखातर, खूप विचार विनयानंतर विनयला भाग पाडलं गेलं आणि त्याने अगदी जवळच एक घर विकत घेतलं. निवेदिताच्या म्हणण्याप्रमाणे तिची इच्छा पूर्ण झाली. अथर्व आणि आरुषी मात्र नवीन घरात जायला तयार नव्हते. तेही विनयप्रमाणे उदास झाले होते. आता घर तर दोन्ही झाली होती, पण विनय आणि मुलांचा जास्तीत जास्त वेळ आई-बाबांसोबतच जात असे. निवेदिता मात्र एकटीच आनंदी होती. एके दिवशी विनय ऑफिसमधून घरी परत येऊन म्हणाला, मला प्रमोशन मिळाले आहे. नॅशनल मॅनेजरच्या पदावर, पण पुण्यात पोस्टिंग आहे. हे ऐकून निवेदिता आणि मुलं खूप आनंदी झाली. विनय पुढे म्हणाला, पण एक अडचण आहे आरुषीची. नुकतीच नोकरी चालू झाली आहे. अथर्वचं कॉलेज चालू आहे. मुलांना आता शहर बदलणं अवघड जाईल. माझ्या रिटायरमेंटला फक्त 4 वर्ष उरली आहेत. परत इथेच यायचं आहे. मग अथर्व, आरुषी समजूतदार मुलं होती. आरुषी म्हणाला, बाबा, तुम्ही एकटे कसे राहणार? जिथे तुम्ही आईला घेऊन जाऊ, आम्ही आजी आजोबांसोबत राहू. काही अडचण नाही बाबा. पण निवेदिताची इच्छा नव्हती की मुलांचा आजी आजोबांवर जास्त प्रेम वाढावं. ती लगेच म्हणाली, असं करूया, तुम्हीच जा एकटे, आम्ही येत जात राहू. आणि तुमचा दौरा पण चालूच असतो ना? हो, आता तर संपूर्ण भारत फिरावं लागेल. मग झालं. लखनौचा दौरा असेल तर घरी यावंच लागेल. हो, हे ठीक आहे, तुम्ही शिफ्ट व्हा. विनय पत्नीच्या चेहऱ्याकडे पाहत राहिला. निवेदिता सोबत न जाण्याचं खरं कारण त्याला माहीत होतं. तिच्या प्रत्येक गोष्टीची त्याला कल्पना होती. त्याला खूप वाईट वाटलं. नवीन शहरात प्रत्येक गोष्टीची व्यवस्था तो कशी करणार याची निवेदिताला किंचितही काळजी नव्हती. विनयने आईबाबांच्या घरी जाऊन प्रमोशनबद्दल सांगितलं. पुढच्या नियोजनाबद्दलही चर्चा केली. त्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. सुषमाताई उदास स्वरात म्हणाल्या, पण बाळा, एकट्याने सगळं सांभाळणं अवघड होईल. निवेदिताला घेऊन जा, मुलांना आम्ही सांभाळू. विनय दुःखी आवाजात म्हणाला, आई, निवेदिताला इथंच राहायचं आहे. हे ऐकून सगळे शांत झाले.
आलोकरावांनी विचारलं, कधी जायचं आहे? पुढच्या महिन्यात. सगळे उदास होते, पण विनय एवढ्या मोठ्या पदावर जातोय याचा आनंदही होता. पुण्याला जाण्याचा दिवस जवळ येत होता तेव्हा निवेदिताच्या मनात पुन्हा एक विक्षिप्त विचार आला. विनय, तुमच्या आईबाबांचं जे घर आहे, मी विचार करत होते तुम्ही त्यातला आपला हिस्सा बाबांकडून मागून घ्या. विनय प्रचंड संतापला. तुझं डोकं ठिकाणावर आहे का? असं बोलण्याची तुझी हिंमत कशी झाली? का घरातला हिस्सा तुझाही आहे ना? आपला हक्काचं मागते मी. पुढे कधी याबद्दल विषय काढायचा प्रयत्न करू नकोस. नाही, मी ठरवलंय आपला हिस्सा आपण घ्यायचाच. निवेदिता, तुला शेवटचं सांगतोय, अशा प्रकारचा विचारही करू नकोस. हे कधीच होणार नाही. तुला करावंच लागेल, निवेदिता म्हणाली. विनय संतापून म्हणाला, बडबड बंद कर निवेदिता. निवेदिताने क्रोधाने त्याच्याकडे रोखून पाहत म्हटलं, तुम्हाला माझं ऐकायचं नाही तर मला पण तुमच्याशी बोलायचं नाही. मग बोलू नकोस, निदान मला शांततेत जगू दे. अथर्व आणि आरुषी आपल्या खोलीतून सगळं बोलणं ऐकत होते. आरुषी बाहेर येऊन म्हणाली, आई तू कसल्या गोष्टी बोलतेस? बाबा अगदी बरोबर म्हणतात. निवेदिता ओरडली, गप्प राहा तू, जा आणि जा इथून. आरुषी शांतपणे मनात दुःख घेऊन परत आली आपल्या खोलीत. निवेदिताच्या रागी आणि लालसी स्वभावामुळे तिने विनय, अथर्व आणि आरुषी नेहमीच दुःखी राहायचे. ज्या दिवशी विनयला पुण्याला जायचं होतं त्याच दिवशी निवेदिता त्याच्याशी नीट बोलली नाही. तिरसून इकडे तिकडे फिरत राहिली. विनय सगळ्यांना भेटून पुण्यासाठी रवाना झाला. पुण्यात पोहोचल्यावर कंपनीने त्याला चांगल्या इमारतीमध्ये सुसज्ज 3 बेडरूम फ्लॅट राहायला दिला. ऑफिससुद्धा त्याच्याच भागात होतं. त्याच्या शेजारच्या इमारतीत कंपनीचे एक मॅनेजर अभयराव राहायचे. त्यांची पत्नी स्वाती आणि त्यांची 2 मुलं आदिती आणि ईशान सोबत राहत होती. अभयरावांच्या कुटुंबाला भेटून विनयला फार बरं वाटलं. अभयरावांच्या गाडीने विनय ऑफिसला जाऊ लागला. स्वयंपाकाच्या सगळ्या गोष्टींची माहिती त्याने स्वातीताईंकडून घेतली. स्वातीताईंनीही स्वयंपाकाची कामं करणारी बाई सुनंदा विनयकडे कामाला लावली. विनयचं कुटुंब त्याच्याशी फोनवर संपर्कात असायचं. त्याच्या राहण्याबद्दल, खाण्याबद्दलची चौकशी करत राहायचं. पण निवेदिता जेव्हा बोलायची तेव्हा अगदी रागरागीत कोरड्या स्वरात तिची अजूनही हीच तीच हट्टाची गोष्ट, घरात हिस्सा अनेकदा ती फोनवरूनही भांडत असे. निवेदिताची धाकटी बहीण ज्योती पुण्यातच राहायची. विनयला शनिवारची सुट्टी असायची. मग ज्योती आपला नवरा आकाश आणि मुलगा विशाल सोबत वारंवार त्याला भेटायला यायची. अनेकदा गाडी आणि ड्रायव्हर पाठवून त्याला घरी बोलवायचे. रविवारी संध्याकाळी परत सोडून त्याला यायचे. विनयाला त्यांना सांगून खूप बरं वाटायचं. 2 महिने असेच गेले. अभयराव सुद्धा कधी कधी विनयला भेटायला, जेवायला बोलवत असत. विनय शांत, सुसंस्कृत स्वभावाचा असल्याने सगळे त्याचा मान ठेवत. एकदा अभयराव अडखळत म्हणाले, विनय, वहिनी कधी येणार आहे? अजून नाही का हो? तुम्हाला एकट्याला त्रास होत असेल ना? काही त्रास नाही, सगळं ठीक आहे, असं विनय गंभीरपणे म्हणताच अभयरावांनी तो विषय तिथेच सोडला. काही दिवसांनी एकदा विनय अंघोळ करून बाहेर येताना घसरला आणि जोरात जमिनीवरती पडला. त्याच्या कमरेत जबरदस्त वेदना सुरू झाल्या. हालताही येईना. बऱ्याच वेळा कसबस पलंगावर जाऊन तो पडला.
तो अभयरावांसोबत ऑफिसला जायचा, पण त्या दिवशी खाली आला नाही म्हणून अभयरावांनी फोन केला. बराच वेळ फोनची घंटी वाजत राहिली. मग अखेर विनयने वेदनाग्रस्त आवाजात म्हटलं, अभयराव, मी पडलोय, उठता येत नाहीये. तुमच्याकडे माझ्या घराची डुप्लिकेट किल्ली आहे ना, त्याने दरवाजा उघडून आत या. अभयरावांनी स्वतः स्वातीताईंना सांगून किल्ली घेतली आणि थेट विनयच्या खोलीत पोहोचले. विनय वेदनेने तडफडत होता. अभयरावांनी स्वातीताईंना फोन करून सांगितलं, थोडं खायला घेऊन ये, पेनकिलर गोळी घेऊन ये. स्वातीताई लगेच सँडविच, चहा, पेनकिलर आणि औषधाची ट्यूब घेऊन आल्या. अभयरावांनी पिण्याला आडवं झोपून असतानाच खायला दिलं आणि पिण्यासाठी मात्र तो बसू शकला नाही. स्वातीताईंना त्याची अवस्था खूप वाईट वाटत होती. तिने अभयरावांना औषधं देऊन सांगितलं, ही लावा, मला मुलांना तयार करायचं आहे. विनय फक्त टॉवेलमध्ये तो पडला होता म्हणून त्याला कपडे घालायला मदत करून अभयरावांनी त्याला औषध लावलं. अभयरावांनी ऑफिसमध्ये दोघांची सुट्टी मंजूर घेतली. ते जवळच बसून राहिले. विनय म्हणाला, तुम्ही ऑफिसला जायला पाहिजे, मला तर आज झोपूनच राहावं लागेल असं दिसतंय. नाही विनय, मी सुट्टी घेतली आहे, मी आहे तुझ्यासोबत. विनय मनोमन खूप कृतज्ञ झाला. तो म्हणाला, बरं ठीक आहे, घरी जाऊन आराम करा, मी बरा झालो की सांभाळून घेईल, गरज पडली तर फोन करीन. त्याच्या खूप आग्रहाखातर अभयराव घरी गेले. संध्याकाळचं जेवण तर नेहमी सुनंदाच बनवत असते. नाश्ता आणि दुपारचं जेवण तो ऑफिसमध्ये करत. पण स्वातीताईंनी सुनंदाला सांगितलं, आता जेवढे दिवस भाऊसाहेब घरी आहेत तेवढे दिवस तिन्ही वेळचं जेवण व्यवस्थित करून ठेव. हे होत आहे, मी नीट सांभाळेल. सुनंदा प्रामाणिक आणि गोड स्वभावाची होती. तिने विनयच्या घरी जाऊन सगळं करून ठेवलं. संध्याकाळी अभयराव पुन्हा आले. विनय म्हणाला, दुखणं थोडं कमी आहे पण अजून आहे, चल डॉक्टरांना दाखवून घेऊया. ठीक आहे, जावंच लागेल वाटतंय. गाडीमध्ये बसायला सुद्धा विनयला खूप त्रास झाला. एका प्रसिद्ध हाड वैद्य डॉक्टर मिहीर यांनी तपासणी करून सांगितलं, काही दिवस आराम आणि औषधं घ्या. विनय घरी आला. एक आठवडा गेला. विनयने निवेदिता आणि मुलांना आपली तब्येतीबद्दल विषय सांगितलं. मुलं चिंतेत पडली. बाबा, आम्ही येतोय, तुम्हाला त्रास होत असेल ना? विनय म्हणाला, नाही बाळांनो, काळजी करू नका, इथं सगळं खूप लक्ष ठेवतात. ऑफिसमधून रोज कोणी ना कोणी येतं आणि अभय तर खूप मदत करतो. विनयला धक्का बसला जेव्हा निवेदिताने फोनवर म्हटलं, मी तर तुझ्यावर खूप नाराज आहे, तू माझं ऐकतच नाही, तुला माझ्या काही गोष्टी योग्य वाटतच नाही. विनयने काही न बोलता फोन ठेवून दिला. त्यांचं मन फार दुःखी झालं होतं. पतीच्या वेदनांची तिला कसलीही काळजी नाही. तिला हवं फक्त प्रॉपर्टी, पैसा, संपत्तीमध्ये हिस्सा, ह्या गोष्टी. कशी पत्नी भेटली आहे त्याला, दुसऱ्या शहरात एकटा राहतोय, त्याच्या सुख दुःखाची तिला काहीच चिंता नाही. इथे दिवस रात्र परके लोक त्याच्या दुःखात निरंतर सहभागी झाले होते. कोणत्याही स्वार्थाशिवाय ज्योती आणि आकाशने वेळा त्याला भेटायला आले होते. फोनवर ज्योतीने निवेदितालाही समजावले, ताई, भाऊंची तब्येत ठीक नाहीये, आठवडा उलटून त्यांचा त्रास कमी झालेला नाही. तू मुलांना आईबाबांकडे ठेवून काही दिवस तरी ये.
निवेदिताने चिडून उत्तर दिले, जो माणूस माझं काहीच ऐकत नाही त्याची काळजी मी का करू? सांग बरं, मी चुकीचं बोलते का? आपला हिस्सा नाही का बाबांच्या घरात? ज्योती म्हणाली, पण भाऊजी तशा गोष्टी करणारे माणूस नाहीत. ताई, आपल्या कुटुंबावर प्रेम करणं वाईट तर नाही. ज्योती, तू लहान आहेस, मला सल्ला देण्याची गरज नाही, असं म्हणत निवेदिताने फोन ठेवला. दर 15 दिवस उलटून गेले, पण विनयच्या वेदना अजिबात कमी झाल्या नाहीत. अभयराव त्यांना पुन्हा डॉक्टरांकडे घेऊन गेले. विनय रजेवर होता. आणखी काही चाचण्या झाल्या आणि यावेळी आलेल्या रिपोर्टने सगळ्यांचे काळीज तडफडून गेले. विनयला स्पाईनचा कॅन्सर होता, जो कमरेच्या खालच्या भागापासून डोक्याच्या मागच्या भागापर्यंत पसरला होता. त्यामुळे त्याच्या पाठीच्या कणा साधारण 60% नुकसान झालं होतं. सगळे एकमेकांकडे निराश नजरेने पाहत राहिले. स्वभावाने शांत आणि संयमी असलेल्या विनयनी ही अवस्था अतिशय सहजतेने स्वीकारली. ऑफिसमधील लोकही आले होते. तो सगळ्यांशी अगदी साध्या स्वरात बोलत राहिला, जणू काहीच झालं नव्हतं. त्याला इतक्या ध्येयाने पाहून सगळ्यांचा त्याच्याविषयीचा आदर आणखी वाढला. कमरेचा त्रास त्याला आधीपासूनच असायचा, पण तो फिरत्या नोकरीमुळे किंवा वयाच्या ताणामुळे होतोय असं समजत होता. आता लगेच औषध उपचार सुरू झाले. कर्कविरोधी उपचार करण्याची तयारी सुरू झाली. त्यांनी ऑफिसमधून मोठी सुट्टी घेतली. त्याचे साहेब महेश कपूर खूपच साथ देत होते. त्यांनी स्पष्ट सांगितलं, तू फक्त आराम, इलाज करून घे. आता तुझ्या कुटुंबाला इथे बोलवून घे, तुला आधार मिळेल. बराच विचार करून विनयने आरुषीला फोन केला, बाळा, जमलं तर आठवडाभराची सुट्टी घेऊन पुण्याला ये. आरुषी घाबरली, बाबा तुम्ही ठीक आहात ना? हो ग, ठीक आहे. फक्त तुम्ही तिघांनी भेटायची खूप इच्छा होत आहे. सगळे या बाबांच्या आवाजातील उदासी आरुषीच्या लक्षात आल्याने तिने आईला सांगितलं, आई, बाबांची तब्येत ठीक वाटत नाही, आपण तिघेही पुण्याला जाऊया. निवेदिता तडफडून म्हणाली, नाही, मी येणार नाही. आरुषी आश्चर्यचकित झाली, कसं बोलतीयस तू आई? तुला बाबांची काळजीच नाहीये का? तुला जे वाटेल ते समज. तुम्हा दोघांना जायचं असेल तर जा, मला नाही यायचं. आरुषी रागाने पुढे काही बोलली नाही. तिने रजा काढली आणि अथर्व सोबत पुण्याला पोहोचले. बाबांची अवस्था पाहून दोघेही त्यांच्या गळ्यात पडून रडू लागले. घरकाम करणारी सुनंदाई तिथेच होती. तिला विनयच्या आजाराबद्दल माहीत होतं. तिच्या डोळ्यातही पाणी आलं. विनयला नीट झोपता येत नव्हतं ना नीट बसता येत होतं. तो फक्त सोफ्यावर अशी अर्धवट आडवं होऊन बसत असत. रात्री देखील त्याच अवस्थेत झोपायचा. बाबांची अवस्था पाहून मुलं फार दुःखी झाली. विनयने मुलांना जवळ बसून आपल्या आजाराबद्दल सांगितलं. मी तुम्हाला दुःखी पाहू शकत नाही. इलाज सुरू झाला आहे. आजकाल ते प्रत्येक आजारावरती औषध आहे हे म्हणतात. ते हलकेसे हसले. मुलांनाही धीर दाखवत स्वतःला सावरलं. अथर्व म्हणाला, हो बाबा, तुम्ही नक्की बरे व्हाल. आता आम्ही इथेच राहू, तुमच्याजवळ. विनय म्हणाला, नाही, तुम्ही दोघं तुमच्या कामाचं नुकसान करणार नाही. आरुषी ठामपणे म्हणाली, बाबा, तुमची काळजी घेणे हेच आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काम आहे, बाकी काही नाही. तुम्ही देखभाल हेच आमचं पहिलं काम आहे. विनय म्हणाला, पण आजी आजोबांना आणि काका काकीला काही कळू देऊ नका. ठीक आहे बाबा, मी पुन्हा आईला बोलवते. विनयने हळूच मान डोलावली. हो सांग. त्याच्या मनात अजूनही आशा होता.
की आजाराची बातमी ऐकून कदाचित निवेदिता हट्टीपणा सोडेल, अहंकार सोडेल, लोक सोडून ताबडतोब येतील. पण निवेदिताने आरुषीचं ऐकून घेतल्यानंतर उत्तर दिलं, त्यांना माझी गरज नाही. जर असती तर आतापर्यंत माझं ऐकलं असतं. नेहमी माझं बोलणं दुर्लक्षित केलं आहे त्यांनी. आता त्यांच्या लोकांना बोलवून घ्या. मला का बोलवतात? निवेदिताचे काय उत्तर दिलं हे आरुषीच्या चेहऱ्यावरूनच विनयने ओळखलं. मग तो खोळप गप्प राहिला. आरुषी म्हणाली, अथर्व, आपण दोघांपैकी कोणीतरी बाबांच्या जवळ राहायला हवं. मी बॉसला सगळी माहिती दिली आहे. त्यांनी मला घरून काम करण्याची परवानगी दिली आहे. सध्या मी इथे राहीन, तू कॉलेजला जा. सुट्टी लागली की परत ये, मग मी परत जाईन. आपलं सगळं नीट समजावून घेऊ. विनयच्या डोळ्यात पोरांबद्दल प्रचंड माया दाटून आली. आयुषने फोनवर ज्योती मावशीला सगळं सांगितलं. ती लगेच आकाशसह आली. विनयच्या जवळ बसून ती तिरड्यात म्हणाली, ताईच्या वागण्याबद्दल मला लाज वाटते भाऊजी. तिच्या वागण्यावर तर मी थक्क थक्क झाले आहे. यावेळी सुद्धा इतका हट्ट आणि इतका राग. विनय शांतपणे म्हणाला, मी खूप प्रयत्न केलेत, पण तिची विचारसरणी बदलू शकलो नाही. मी माझ्या आईवडिलांना, भावाला आणि कुटुंबाला, त्यांच्या कुटुंबाला स्वतःपासून वेगळं पाहू शकत नाही. याची माझी काय चूक आहे? माझा भाऊ, त्याला नुकतीच नोकरी लागली आहे, अजून आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही. त्याच्या घराच्या वाटणीचा दबाव मी कसा टाकू? मला ते जमणार नाही. आणि निवेदिता, त्याला मी कधीही काहीही कुठलीही कमतरता भासू दिली नाही. पण तिचा लोभ वेळेनुसार वाढत गेला. आता तर मला माहीत नाही मी किती दिवस जगणार आहे. मग आईबाबांना दुखावून हिस्सा मागण्याची गोष्ट मी कधीच करू शकणार नाही. विनयचा आवाज दाटून आला. तिथे बसलेला प्रत्येक जण हळवा. दुसऱ्या दिवशी विनयची पहिली केमोथेरपी होती. अभयरावांच्या गाडीने विनय, ज्योती आणि आरुषी दवाखान्यात गेले. अथर्वला आरुषीने परत पाठवले होते. डॉक्टरांशी बोलून अभयरावांची कमेचा दिवस ठरला. शनिवार ठरला होता, जेणेकरून ते स्वतः विनय सोबत राहू शकतील आणि त्याला हॉस्पिटलला येण्यास जाण्यास त्रास होऊ नये. स्वतंत्र खोली आधीच बुक करण्यात आली होती. नर्सने विनयकडे कपडे बदलून इंजेक्शन देण्याची तयारी सुरू केली. मनातील घाबरटेपणा कमी करण्यासाठी आरुषी बाहेर ठेवलेल्या बाकावर जाऊन बसली व लॅपटॉप उघडून काम करू लागली. विनय पलंगावर पडले होते. नर्स डॉक्टरांची वाट पाहत होते. विनय शांत होता. अभयराव दुसऱ्या बाकावर बसले होते. त्यांच्याजवळ ज्योती आणि म्हणाली, भाऊजींना तुमचा फार आधार आहे. अभयराव म्हणाले, विनय इतका चांगला माणूस आहे की कोणालाही त्याच्यासाठी काही पण करावंसं वाटेल. मग थोडासा संकोच करत ते पुढे म्हणाले, ज्योतिताई, ते विनयला विचारलं नाही, पण मनात एक प्रश्न येत होता. वहिनींना ही आजाराची बातमी समजूनही इथे ज्योतीने त्यांची गोष्ट मध्येच थांबवली. एक दीर्घ श्वास टाकत ती म्हणाली, भाऊजींचे दुर्दैव इतकंच की त्यांना माझी बहीण पत्नी म्हणून मिळाली. अभयराव चकित झाले. असं विनयसारख्या व्यक्तीबरोबर कोणा? ज्योती म्हणाली, भाऊजी आपल्या आईबाबांवर प्रेम करतात. माझ्या बहिणीच्या नजरेत तीच त्यांची चूक आहे. मला कधी कधी कळत नाही की लग्नानंतर पुरुषांनी फक्त पत्नीचाच विचार करावा की बाकी नात्यांचा नाही करावा. ही कसली अपेक्षा?
माझ्या बहिणीचा हा हट्ट पूर्णपणे चुकीचा आहे. तिच्या वागण्यामुळे मला लाज वाटते. पण भाऊजींचा मात्र मला आईवडिलांवर प्रेम करणं ही मोठी चूक आहे का? की आजाराच्या वेळी पतीला एकटं सोडून द्यावं? ज्योतीच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. थोडं स्वतःला सावरून ती आणि अभयराव आत गेले. विनय डोळे मिटून शांत पडलेला होता. त्याच्या चेहऱ्यावर प्रचंड उदासी होती. अभयरावांच्या मनात विचार आला, एखाद्या बाईचा हट्ट, लोभ, क्रोध, ओझं इतकं जड असू शकतं का की ती आपल्या नवऱ्याला अशा स्थितीतही लांब ठेवू शकेल? विनयकडे पाहून त्यांच्या मनात स्नेह व आदर अजून वाढला. विनयच्या उपचाराला सुरुवात झाली. अथर्व आणि आरुषीने बाबांच्या सेवेत काही कमी पडू दिली नाही. त्यांनी आईला अनेकदा पुण्याला बोलवण्याचा प्रयत्न केला, पण निवेदिताच्या हट्टावर ठाम राहिली की आधी विनयने बाबांच्या मालमत्तेला आपला हिस्सा मागावा. पण विनय कधीच तयार होणार नव्हता. 2 महिने निघून गेले. अथर्वने धडपड करून पुण्यात ॲडमिशन घेतले, जेणेकरून बाबांची नीट काळजी घेता येईल. आरुषी पोस्टिंग मुंबईत झाली होती. काही दिवस ती पुण्यातूनच काम करायची आणि काही दिवस मुंबईत राहायची. ऑफिसमध्ये विनयच्या आजाराची माहिती मिळाल्यावर सगळे त्याला सहकार्य करत होते. हळूहळू विनयला आराम मिळू लागला. तो पुन्हा थोडाफार चालू लागला. अभयरावांसोबत ऑफिसलाही जाऊ लागला. जीवनाची गाडी हळूहळू रुळावर येऊ लागली. मात्र उपचार दीर्घकालीन होते. पूर्णपणे बरे होण्यासाठी वेळ लागणार होता. विनयचा सतत आईबाबांशी व विभोरशी संपर्क चालू होता. त्यांना काळजी वाटू नये म्हणून त्यांनी आजाराबद्दल फक्त एवढंच सांगितलं होतं की पाठदुखीमुळे मुले त्यांच्यासोबत आहे. सगळे आश्चर्यचकित होते. मुलं पुण्यात गेली आहेत, पण निवेदिता एकटी का राहते? सर्वांनी समजावलं तरी निवेदिताने कोणाचंही ऐकलं नाही. बाबांच्या आजारपणामुळे त्रस्त असलेली मुलंही आता आईवर नाराज झाली होती. एक प्रकारे तिघांनी निवेदिताशिवाय आयुष्य स्वीकारलं होतं. अचानक विनय आणि मुलांनी तिच्याशी बोलणं खूपच कमी केलं. मग निवेदिताने विचार केला, चला एकदा पुण्याचा दौरा करून येते. तिने विमानाचे तिकीट काढलं आणि पुण्यात पोहोचली. आपण येतोय हे कोणालाच सांगितलं नाही. तिच्याकडे विनयच्या फ्लॅटचा पत्ता नव्हता. विमानतळावरून तिने ज्योतीला फोन केला. ज्योती आश्चर्यचकित झाली. अरे ताई, सांगितलं तर असतं. असं अचानक नियोजन ठरलं. तुझ्या भाऊजींना आणि मुलांना सरप्राईज द्यायचं इच्छा झाली तर. चल आता पत्ता सांग. ज्योतीने पत्ता सांगितला आणि म्हणाली, आता घरी कोणी असेल असं वाटत नाही. समोरच्या फ्लॅटमध्ये श्रीमती वर्मा आहेत, त्यांच्याकडून किल्ली घे. निवेदिता म्हणाली, पण त्या मला ओळखत नाहीत. किल्ली देतील का? मी त्यांना फोन करून सांगते. ठीक आहे. तू कधी भेटशील? लवकरच भेटेन. नाहीतर तू माझ्या घरी ये संध्याकाळी. जा भेटायला, नाहीतर नंतर भेटेन तुला. ज्योती म्हणाली, छान झालं ताई, तू आलीस. भाऊजींची तब्येतही. निवेदिता मध्येच म्हणाली, बस तू राहू दे, तुझ्या हट्टी भाऊजींचं बाजू घेऊ नकोस. हट्ट ते करत नाही, तू करतेस. असं आहे का? बरं, मी सामान घेऊन निघते, नंतर भेटू. निवेदिता विनयच्या फ्लॅटवर पोचली. ज्योतीने आधी श्रीमती वर्धमान फोन केला होता.
त्या समजूतदार व मदती होत्या. अथर्व व आरुषी ही त्यांचा सतत संपर्क असायचा. विनयच्या आजाराबद्दल त्यांना माहिती होती आणि त्यांना त्या तिघांबद्दल सहानुभूती होती. निवेदिताने त्यांच्याकडून किल्ली घेतली आणि दार उघडलं. आत शिरली. बॅग घेऊन तिने घरात नजर टाकली. घर एकदम स्वच्छ चमकत होतं. ती स्वयंपाकघरात गेली. स्वयंपाकघरात कारल्याची भाजी, पालेभाजी, डाळ फेच उघडून पाहिलं तर सलाड सुद्धा कापून ठेवले होते. निवेदिता आता थोडी हैराण झाली होती. अर्ध्या तासाने अथर्व आला. ज्योतीने त्याला फोनवर कळवलं होतं. अथर्वने फार औपचारिक हसून आईचं स्वागत केलं, पण काही बोलला नाही. निवेदिताने विचारलं, कसा आहेस रे बाळा? ठीक आहे आई. तू अचानक कशी आलीस? फक्त तुम्हा सगळ्यांना पाहावंसं वाटलं म्हणून आले. अथर्व काहीच बोलला नाही. सरळ फ्रेश होण्यासाठी निघून गेला. निवेदिताला धक्का बसला. हा माझा मुलगा आहे की एखादा परका कोणीतरी? तिने पुन्हा विचारलं, आरुषी कुठे आहे? मुंबईला आहे. उद्या आठवडाभरासाठी येणार आहे. आणि तुझे बाबा? लवकरच येतील. चहा घेणार का? बाबा येऊ देत, मग घेऊया. निवेदिता पाहत होती. पूर्वीसारखा मोकळा खोडकर अथर्व आता जबाबदार मुलगा झाला होता. त्याने हात तोंड धुवून बाबांसाठी फळं चिरली. विनयच्या खाण्यापिण्याची खूप काळजी घेतली जात होती. थोड्याच वेळात विनय आला. निवेदिताला पाहून तो आश्चर्यचकित झाला. कधी आलीस? आत्ताच, थोडा वेळ झाला. निवेदिता त्याच्या चेहऱ्याकडे पाहतच राहिली. किती बारीक झाला होता तो, पण चेहऱ्याकडे समाधान आणि शांती होती. घर शोधायला त्रास झाला का? विनयने विचारलं. नाही, सहज सापडलं. अथर्व म्हणाला, बाबा, हवामान थोडं गार आहे. गरम पाण्याने हात तोंड धुवून घ्या. तोवर मी चहा ठेवतो. विनय सोफ्यावर बसला तसं अथर्वने पाठीमागून मऊ उशी ठेवली. निवेदितेला जाणवलं, उठता बसण्यात कदाचित त्रास होतोय. तिने विचारलं, कशी तब्येत आहे? दुखतंय का? विनय अगदी शांत आवाजात म्हणाला, नाही, सगळं ठीक आहे. अथर्व 3 कप चहा आणि थोडं खायला घेऊन आला. तिघांनी शांतपणे चहा घेतला. मग अथर्व म्हणाला, बाबा, थोडा आराम करा, थकलात. हो म्हणत विनय बेडरूममध्ये गेला. अथर्व बॅग उघडून अभ्यासाला लागला. निवेदिताला स्वतःला परकेपणाची जाणीव होऊ लागली. आपली उपस्थिती नको असलेल्या पाहुण्यासारखी वाटू लागली. जणू ती पाहुणी आहे का त्याहून वाईट. आत्तापर्यंत तिचा हट्टी अहंकार जणू जमिनीत मिळाला होता. थोड्या वेळाने तिने विचारलं, रात्रीच्या जेवणात काय करू? अथर्वने तिच्याकडे न पाहताच उत्तर दिलं, काही नको आई. सुनंदा काकी येतात, त्या सगळं करून जातात. आज काय बनवले? गप्पा पुढे नेण्यासाठी निवेदिताने विचारलं. बाबांना कारल्याची भाजी आणि पालेभाजी हवी असते. ती दररोज बनतेच. डाळही असते. तू येण्याआधीच गेल्या असतील काकी जेवण बनवून. त्यांच्याकडे चावी आहे का? नाही, समोरच्या काकूंकडून घेतात. निवेदिताला विनयकडे जाण्याची हिंमत झाली नाही. थोड्या विश्रांतीनंतर तो पुन्हा हॉलमध्ये आला. तेवढ्यात तो बेल आला. अथर्वने कपडे मोजून दिले. निवेदिता प्रत्येक गोष्टीकडे पाहून आश्चर्यचकित होती. ती सोफ्यावरच बसून होती. रात्री जेवण टेबलावर लावण्यासाठी जेव्हा ती अथर्व मागे स्वयंपाकघरात गेली तेव्हा विनयचा थंड आवाज आला, राहू दे निवेदिता, सगळं होईल. त्या आवाजात इतकी उदासीनता होती की ती परत सोफ्यावर येऊन बसली. अथर्व म्हणाला, सुनंदा काकी आमचं जेवण करून गेल्या आहेत.
आई, तू स्वतःसाठी पोळी करून घे. बरं, असं म्हणून तिने दोन पोळ्या करून घेतल्या. मग ती अथर्वला प्रेमाने बाबाला जेवण वाढताना पाहत राहिली. दोघेजण ऑफिसला कॉलेजच्या गप्पा मारत होते. निवेदिताला जाणवलं, विनयच्या नजरेत तिच्यासाठी पती पत्नीच्या नात्याची गोळी शिल्लक राहिली नव्हती. नुसती तटस्थ भावनाही नजर. जेवण आटोपतच अथर्व म्हणाला, आई, तू आराम कर, मी बाबांना थोडंसं फिरून आणतो. अथर्व विनयसोबत बाहेर गेला. निवेदिताने कपडे बदलले, गाऊन घातला. आपली बॅग विनयच्या रूममध्ये ठेवली. ती बेडवर पडली खरी, पण मनात सतत हाच विचार, मी जणू परक्यामध्ये राहत आहे. दोघे फिरून आले. अथर्व बाथरूममध्ये गेला. विनय म्हणाला, निवेदिता, तू दुसऱ्या खोलीत झोप, कारण मला काही गरज लागेल म्हणून अथर्व इथे झोपतो. निवेदिता अपमानित होऊन तशीच उभी राहिली, काही बोलू शकली नाही. त्यानंतर अथर्वने गरम दूध औषध बाबांना दिलं. निवेदिता दुसऱ्या खोलीत विचार करत रात्रभर झोपली. तिला गेलं समजत नव्हतं काय होत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने पाहिलं, अथर्व वॉशिंग मशीनमध्ये कपडे टाकून भाजी आणायला गेला. सुनंदा आली, घरकाम सुरू केलं. ती निवेदिता ताईला म्हणाली, ताईसाहेब, तुम्ही आलात, छान झालं. साहेब खूप आजारी होते, पण तुमची मुलं फार चांगली आहेत. निवेदिताने फक्त हलकं हसून मान हलवली. विनय ऑफिसला निघाला. अथर्व नाश्ता, औषध, जेवणाचा डब्बा दिला. विनयने निवेदिताकडे न पाहताच घराबाहेर पाऊल ठेवलं. दुपारी सुनंदाने जेवण बनवलं होतं. ती सगळं काम नीटनेटके करत होती हे निवेदिताने पाहिलं होतं. तिच्या हाताला चव होऊन सुद्धा होती. थोड्या वेळाने अत्तर म्हणाली, आई, मी कॉलेजला जात आहे. आरुषी संध्याकाळपर्यंत येईल. निवेदिता दिवसभर घरात इकडे तिकडे फिरत राहिली, बेचैन, अपमानित, अमानिक पाहुण्यासारखी. दुपारी तिने थोडं जेवण केलं. संध्याकाळी आरुषी आली. तिला आधीच अथर्वने सांगितलं होतं. आईला पाहून ती म्हणाली, आई, अचानक कशी आलीस? तुम्हा सगळ्यांना भेटून बरेच दिवस झाले म्हणून आले. आरुषी गंभीर स्वरात म्हणाली, आता आलीच आहेस तर एक लक्षात ठेव, बाबांना तुझ्या कुठल्याही गोष्टीने त्रास होऊ देऊ नकोस. आम्ही तिघं खूप दिवसांनी सावरलो आहोत. बाबांची तब्येत आमच्यासाठी सर्वात महत्त्वाची आहे. रात्री तिघे मिळून हसत खेळत गप्पा मारत होते. विनय प्रेमाने मुलांवर स्नेहाचा वर्षाव करत होते. सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. आधी निवेदिताने विचार केला होता की माझ्याशिवाय हे तिघं असह्य असतील. मला पाहताच ते म्हणतील आता तू आलीस तर घर सांभाळ. पण इथे कोणालाही तिची गरज नव्हती, ना विनयला ना मुलांना. ते सगळे हसत गप्पा मारत होते आणि निवेदिता सोफ्याच्या कोपऱ्यात बसून मनातल्या मनात तडफडत होती. हे काय झालं? घराच्या विभागणीचा हट्ट, जिद्द, अहंकार, लोभ सगळं तिच्या डोळ्यांसमोर कोसळत होतं. आता काय करावं? परत जावं, पण विनय मुलांशिवाय तिथे एकटी किती दिवस राहील? की इथेच राहून त्यांना विश्वास, त्यांचं प्रेम पुन्हा मिळवायचं प्रयत्न करायचं? निवेदिताला काहीच समजत नव्हतं. फक्त डोके धरून तिघांकडे हसत पाहत राहिली. आता हळूहळू तिला तिच्या सगळ्या चुकांची जाणीव होती. तिने ठाम निर्णय घेतला की ती आता आपल्या नवऱ्याचं आणि मुलांचं प्रेम परत मिळवणारच. या कथेद्वारे असा बोध मिळतो की परिस्थिती कशी असली तरी आपल्या वाचून दुसऱ्याचे काहीच अडत नाही.
तर मित्र आणि मैत्रिणींनो, या कथेविषयी आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर का तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.